सर्व पाहुण्यांचं पूयनि ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. दत्ता टाकळीकर विरुद्ध दत्ता सांगवीकर. ताबडतोब आखाड्यामध्ये यायचे. कृष्णा इंगोले पैलवान यांनी ताबडतोब आखाड्यामध्ये यायचं आहे. अतिशय कमी कालावधी राहिलेला आहे, वेळ कमी आहे. सर्व पैलवानांना विनंती, ज्यांची ज्यांची नोंद झालेली आहे त्यांनी ताबडतोब आखाड्यामध्ये यायचे.
मला 9 लागून म्हणजे 17 होते. इथं
शेवटच्या प्रथम क्रमांकाच्या दोन कुस्त्या या ठिकाणी होणार आहेत. आदित्य मोरे ब्राह्मणवाडीकर विरुद्ध हनुमान इंगोले यांची प्रथम क्रमांकाची ही कुस्ती होणार आहे. त्यानंतर राजू मिया विरुद्ध भैरवनाथ परभणी यांची सुद्धा प्रथम क्रमांकाची ही दुसरी कुस्ती या ठिकाणी होणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. ज्यांची नोंद झालेली आहे त्यांनी ताबडतोब आखाड्यामध्ये यायचे. सर्व पैलवानांना विनंती आहे. दत्ता टाकळीकर यांनी ताबडतोब आखाड्यामध्ये यायचे, नाहीतर आपली कुस्ती बाद केली जाईल. कृष्णा इंगोले, कृष्णा इंगोले यांनी ताबडतोब आखाड्यात यायचे. यानंतर द्वितीय क्रमांकाच्या दोन कुस्त्या, त्यामध्ये अनिकेत मोरे ब्राह्मणवाडीकर विरुद्ध आशिष हिंगोले यांची द्वितीय क्रमांकाची ही कुस्ती होणार आहे. त्यानंतर हरी पैलवान विरुद्ध बाळू धामणगावकर यांची द्वितीय क्रमांकाची ही दुसरी कुस्ती होणार आहे. याची सुद्धा आपण उपस्थितांनी नोंद घ्यायची आहे. ज्यांची ज्यांची नोंद झालेली आहे त्यांनी ताबडतोब आखाड्यात यायचं.
करते म्हणलो की नाही? एवढा वेळ कसं?